तर हर हर महादेव मित्रांनो, मी तुमचा लाडका इट्स रोह्या ब्लॉगर. तर मी आज चाललो आहे मळ्यात. आपल्या मळ्यात मका काढलेली. मग मका काढलेलं सरमाड आहे ना, ते आपल्याला जाळायचं होतं. मग मी म्हणते जा मग जाळाय तिथं. मग आजी आहे तिथं, आता बघू आपण काय होतंय. तर मित्रांनो, असं असतं शेतकऱ्याचं जेवण. तर आमच्या मकाला आलता खर्च किती माहिती आहे का? 18,000. मका किती झाली? 14,000ची. मग यावर काय बोलू शकता सांगा आता तुम्हीच. शेतकऱ्याचं भावान लय अवघड आहे रे, तुम्हाला नाही सांगून फायदा. मी चाललोय बघा, अजून थोडं आहे जवळ. आता आता आपला ब्लॉग नंबर 2 आहे मित्रांनो. असंच आपल्याला व्हायरल करा. काय नाही, आता बघा ती दिसते जाळलं आहे बघा तिथं. चाललोय आता, बघू आजी काय म्हणते. आजी म्हणणार आता एवढा उशीर आलाय सगळं झाल्यावर. बघू आपण काय म्हणते आजी. तर तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बघू शकता वांगी वांगी येते बघा, बघा कशी पिवळी पडली ती. लई नुकसान आहे शेतकऱ्या माणसं, तुम्हाला नाही कळायचं अजून. पावसामुळं सगळं नुकसान झालं. अरे बघा, हा मित्रांनो तुम्हाला दाखवतो बघा असं जाळले. चला आपण बघूयात आजी काय म्हणते. आजी खवळते. असं जाळायचं होतं, जाळून घेतलं आता सगळं. बघू शकता आता हे आपण चिपड पेटवून ते टाकतोय. लई तापलंय.
बस की सगळी वाईस गॅस पेटतंय हो. तसं बी इथं बी लाव.
बघू शकता तापलंय. असं आहे शेतकऱ्याचा हाल मित्रांनो, तुम्हाला नाही सांगू फायदा. काय
ताटात तीर घे.
पेटतंय आता. बघू शकता कसं तापलंय सगळं, पेटतंय का बघ.
मेला पुरत नाही.